नगरपालिका प्रशासनाची प्लास्टिक विरोधात मोहीम, एक क्विंटल प्लास्टिक जमा. नंदुरबार नगर परिषद प्रशासनाकडून शहरातील विविध दुकानांवर प्लास्टिक जप्तीची कारवाई करण्यात आली. या कारवाईत 940 किलो प्लास्टिक पथकामार्फत जमा करण्यात आले. राज्यामध्ये प्लास्टिकपासून बनवल्या जाणाऱ्या पिशव्या तसेच प्लास्टिक थर्माकॉलपासून बनवण्यात येणाऱ्या वस्तू, सर्व प्रकारचे प्लास्टिक वेष्टन उत्पादन, वापर, साठवणूक, वितरण, विक्री करण्यास राज्य शासनाने बंदी घातली आहे. मुख्याधिकारी पवन दत्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शहरातील होलसेल प्लास्टिक विक्रेते व्यापारी यांच्याकडून 27,000 रुपये दंडाची रक्कम यावेळी वसूल करण्यात आली. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.